नमस्कार. कुसुमाग्रज कट्ट्यावरील सर्व सभासदांना माझे मनापासून अभिवादन. काय योग आहे पहा, कुसुमाग्रज कट्ट्याचे परत एकदा सुरू होण्यास रामाचा योग आलेला आहे. उद्या अयोध्येतील राम जन्मभूमी रामाचे प्राणप्रतिष्ठा आहे आणि आज मी रामाचा विषय घेऊन आपल्यापुढे आली आहे. आपल्या ही कट्ट्यावरील सुरुवात सर्वांना शुभदायक ठरो ही रामचरणी विनंती. आजचा विषय आहे सुदृढ समाजासाठी श्रीराम चरित्र. भारतीय संस्कृतीचा उच्चतम ध्येयवादी जीवनाचे संपूर्ण आविष्करण म्हणजे श्रीरामचरित्र. या पलीकडे मी आधी अजून एक तुम्हाला सांगू शकते की हे हा जो माझा लेख आहे तो मी माझ्या अभ्यासावर, माझ्या विचारांवर तयार केलेला आहे. रामकथा सगळ्यांनाच माहिती आहे किंवा त्या सगळ्यांच्या डोक्यात फिट्ट बसल्या. त्या कथा न सांगताना मी माझं अभ्यासपूर्ण विवेचन आपल्यापुढे करते आहे. हिंदू समाज ज्या ज्यावेळी अधपतनाच्या सीमेरेषेवर होता त्या त्यावेळी राष्ट्रीय पुनरुत्थानासाठी आणि जीवनध्येयासाठी प्रेरित करत आले ते श्रीरामचरित्र. आठवून पहा, नामदेवांचे, एकनाथांचे काळ, कबीराचा काळ, तुलसीदासाचा काळ, हा सगळा त्या त्या काळी परकीयांच्या अधिपत्याखाली असलेल्या समाजाला आधार देऊन होता. यवन सत्तेच्या मगरपीठीत सापडलेल्या आपल्या हिंदू समाजाला सशक्त, सुदृढ आणि आत्मनिर्भर करणारे छत्रपती शिवाजी महाराज आठवा. जिजाऊने बाल शिवाजींच्या मनात रामकथा रुजवल्या नसत्या तर कदाचित शिवाजी महाराज वेगळेच घडले असते. रामकथासाराने अधोगत भारतीय जीवनाला मार्गदर्शन केले. अखिल मानवतेचा तो एक दीपस्तंभ आहे. श्रीरामचरित्राने जनसामान्यातील संस्कृतीला एका धाग्याने एकत्रित गुंफून संकटाच्या वेळी धैर्य, शौर्य निर्माण केले. अखंड भारत धर्माधिष्ठित ऐक्य निर्माण करून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. नाशवंत व्यक्ती अथवा कुटुंब यांच्यापेक्षा शाश्वत आणि चिरंतन असलेल्या राष्ट्राची प्रतिष्ठा अनंत पटीने मोठी आहे, हे केवळ आपल्याला कर्मयोगी श्रीरामाने दाखवून दिले. त्यामुळे सर्वसामान्यांना त्या सिद्धांताचा परिपाठ मिळाला. मातृभूमी भक्ती आणि विश्वकल्याण या चिरंतन तत्वाचा पुरस्कार त्यांनी केला, अंगीकार केला. नव्हे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा तो एक भाग होता.
पुत्र, मित्र, भ्राता, पती सगळी सगळी नाती मायेच्या पराकोटीने जोपासणारा कुटुंबवत्सल राम आणि तितक्याच पराकोटीचा राष्ट्रनेता प्रजानुरंजक राजा श्रीराम ही दोन्ही व्यक्तिमत्वे प्रजेसाठी आजही आम्हाला आदर्श आहेत, मार्गदर्शक आहेत. श्रीरामाने स्वतःच्या चारित्र्याने व्यक्तिगत आणि राष्ट्रजीवनात हिंदू समाज मनावर अढळ श्रद्धा केंद्र निर्माण केले. चौदा वर्षे वनवास पत्करून राज्यातील आणि कुटुंबातील दुहीचे बीजच नष्ट केले आणि अत्यंत कठोर होऊन राष्ट्र कल्याणाचा मार्ग स्वीकारला. म्हणूनच श्रीराम लोकाभिराम ठरले. रामराज्य हवे असेल तर ते सद्गुणांशिवाय होणार नाही. राज्यकर्ते, त्यांचे सहकारी, संपूर्ण शासन व्यवस्था, सरकारी यंत्रणा आणि प्रजा सारे सद्गुणी आणि कर्तव्यपरायण असण्याची आज नितांत गरज आहे. राष्ट्रविकासासाठी फक्त कोण्या एका व्यक्तीचे जीवन विकसित किंवा संस्कृ सुसंस्कृत असून चालत नाही, तर राष्ट्राच्या प्रत्येक समाजाच्या जीवनाची, प्रत्येक समाज घटकाच्या जीवनाची उंची वाढावी लागते, विकसित व्हावी लागते. व्यक्तिजीवन आणि समाजजीवन यांचा भेद ओळखून राष्ट्रहितासाठी व्यक्तिजीवनाचा त्यागही करावा लागतो. श्रीरामचंद्र हे तुमच्या आमच्यासारखेच मनुष्य प्राणी होते, पण त्यांचे अचाट कर्तव्य, अतुलनीय धैर्य, शौर्य, अखंड सावधानता आणि अंतःकरणाची रुजुता हे सारे योग्य संस्कारांमुळे दैवी बनले होते. स्वतः आचरण करून जे कर्म केले त्या योगे त्यांना परमेश्वर पद मिळाले. त्या परमेश्वराच्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण मानवजातीचे जीवन व्यापून टाकले. इतकी वर्ष, इतकी युगे लोटली तरी जनमानसावरील राममोहिनी आजही तशीच आहे. रामचरित्र हे युद्धकांडापर्यंत दैवी आणि मानवता मिश्रित आहे, तर उत्तरकांडातील त्याचे चरित्र हे केवळ दैवत्वाचा आविष्कार. परमेश्वराचा हा दिव्य अवतार केवळ राक्षसवधासाठी होता का? नाही. समस्त भूतलावरील मानवजातीच्या जीवनाचे संस्कारित शास्त्रीय शिक्षण देणे आणि त्यातून दिव्यत्वाकडे नेणे, त्यांचा विकास करणे यासाठी होता. श्रीरामचंद्रांच्या प्रत्येक अवस्थेतील त्याची मर्यादा ही अत्यंत आदर्श होती. एका पुरुषाने त्याच्या गुणांच्या, उत्तम गुणांच्या मर्यादांचे पालन केले म्हणून ते मर्यादा पुरुषोत्तम म्हटल्या गेले. आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श मित्र, आदर्श पती, आदर्श राजा एवढेच नव्हे तर आदर्श शत्रूसुद्धा याचा सुद्धा सामान्यांपुढे आदर्श घालून दिला. या सगळ्या अवस्था म्हणजे अपूर्व आणि अनन्यसाधारण व्यक्तिविकासाचे परिमाण. श्रीरामांच्या जीवनात सुरुवातीपासून ते अंतिम प्रवासापर्यंत भावना आणि कर्तव्य यांचे एक विलक्षण युद्ध आहे आणि त्यात जिंकले आहे ते कायम कर्तव्य. रामायणात अनेक दिव्य आणि दैवी व्यक्तिचित्रणे दिसतात. दशरथ, कौसल्या, कैकई, सुमित्रा, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न हे सगळे दैवी व्यक्तिचित्रणे. यासारखी अनेक चित्रणे रामायणात आली आहे. त्यात अनुपम गोडी आहे, भव्यता आहे आणि तीच भव्यता, तीच गोडी जनसामान्यांना आकर्षित करते. परंतु त्याहीपेक्षा श्रीराम हे कितीतरी पटीने वर आहेत. याचे कारण म्हणजे त्यांच्या व्यक्तिचित्रणात भावनेपेक्षा कर्तव्याचे पारडे जड आहे आणि इतर व्यक्तींमध्ये भावनेचे प्राबल्य अधिक आहे. संपूर्ण विश्वाच्या नियमनाची प्रचंड शक्ती श्रीरामा श्रीरामांजवळ होती, तरीही वनवास पत्करला. पित्याच्या वचनपूर्तीसाठी पुत्राने आपल्या जीवनाचा होम केला. हा तो पुत्रधर्माचा आदर्श. जितक्या कठोरतेने श्रीराम वनवासी झाले तितक्याच कठोरतेने भरताला कर्तव्याची जाणीव दिली. राज्यकारभार पाहण्यासाठी प्रवृत्त केले. आपला जीवन होम करण्यासाठी ही स्पर्धा या दोन बंधूंमध्ये आपल्याला दिसते आणि या बंधुत्वाचा हा आदर्श उच्चांक आहे. राजद्वारापासून ते स्वर्गद्वारापर्यंत ज्याच्या मित्रत्वामध्ये खंड पडला नाही असे हे सुग्रीव आणि श्रीराम सौहार्द मैत्रीचे उत्तम अलंकार. श्रीरामांच्या भावना व कर्तव्य यांच्या सीमारेषा कधीच पुसट होताना दिसत नाही.
वनवासात सीमे सीतेसाठी केलेला विलाप, समुद्रापार केलेला सीतेचा शोध, तिच्यासाठी रावणासारख्या बलाढ्य राक्षसाशी केलेले युद्ध, यातून श्रीरामांचे सीतेवरील अति उत्कट प्रेमच दिसून येते. सीतेचा परित्याग हे एक राष्ट्रीय ऐक्य निर्माण कार्याला पुष्टी देणारे कर्तव्य श्रीरामांच्या आयुष्यात आले आणि त्याने त्यांचे उर्वरित आयुष्य विरक्त बनवले. विरक्ती आली तरी कोणत्याही आणि कुठल्याही कर्तव्यात किंचितही कमी झाली नाही. हाच तो दाम्पत्य जीवनाचा अमर अलंकार. प्रजेसाठी व्यक्तिगत जीवनाची पर्वा न करता फक्त प्रजेच्या कल्याणासाठी झटणारा राम हा प्रजानुरंजक आहे. रामाबरोबर वनवासात जाणाऱ्या पौरजनांच्या मनात रामाबद्दल किती उत्कट प्रेम होते. राजा म्हणून रामांना जनतेने तर केव्हाच मान्यता दिली होती. हे आदर्श राजाचे उत्तम उदाहरण. राज्यकारभारात कर्तव्यनिष्ठेचे प्राबल्य अधिक, कर्तव्य भ्रष्ट होणाऱ्याला कडक शासन हे राम राजसंस्थेचे विकसनात्मक स्वरूप. समाज उत्पत्ती आणि उत्पत्तीतील समाजाचे स्वरूप हे रामायणातील व्यक्तिचित्रे आणि रामराज्यातील सामाजिक जीवन या दोन्हीमधून महर्षी वाल्मिकींनी दाखवून दिले आहे. म्हणूनच रामचरित्र हे हिंदू संस्कृतीचे मानचित्र ठरले आहे. शास्त्रीय शोध, उत्पादक साधने, भौतिक सामर्थ्य यावर राष्ट्राचा विकास होत असतो. परंतु याचा वापर किंवा विनियोग करताना पशुवृत्तीचा अंमल त्यावर चढला तर सगळ्या गोष्टी राष्ट्रास विघातक किंवा विध्वंसक ठरतात. अशा प्रकारचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी रामायणाचा अभ्यासपूर्व उपयोग, कोदंडाची सुधारणा आणि सुसंस्कृत विश्वात्मकता याचा समन्वय हिंदू जीवनात परावर्तित होणे गरजेचे आहे. आणि मला वाटतं त्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. पाशवी सामर्थ्य आणि त्यायोगे सामान्य प्रजेमध्ये निर्माण होणारी शक्तिहीन आध्यात्मिकता ही राष्ट्रविकासाला घातक ठरणारी आहे, जी की आज आपल्याला अनुभवाला येते. परत एकदा रामराज्य प्रस्थापित करायचे असेल तर वेदांचा दर्जा प्राप्त झालेल्या रामायणाचा आणि रामकथांचा वापर प्रजेमध्ये, राज्यकर्त्यांमध्ये संस्कारित होणे ही आजची गरज आहे. आणि या गरजेची सुरुवात मला असं वाटतं आज भारतामधले जे राममय वातावरण दिसतं आहे त्याच्यावरून असं वाटतं की ही या गरजेची सुर सुरुवात ही होऊ लागलेली आहे. धन्यवाद.